नमस्कार मराठी मंडळी, निष्ठावंत शिलेदाराने सोडली उद्धव ठाकरेंची साथ, पाचशे गाड्यांच्या ताफ्यासह मुंबईला मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. उद्धव ठाकरेंच्या निष्ठावंत शिलेदाराने आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह आज शिवसेनेत प्रवेश केला. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानी हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. eknath shinde यांनी उठाव केल्यानंतर शिवसेनेत दोन गट पडले. अनेक नेत्यांनी eknath shinde यांना साथ दिली. मात्र बीड जिल्ह्यातील मातब्बर नेते आणि माजी जिल्हाप्रमुख अनिल जगताप हे uddhav Thackeray यांच्यासोबतच होते. मात्र त्यांनी आता शिवसेना उद्धव ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. दरम्यान शिवसेनेत प्रवेशापूर्वी अनिल जगताप यांच्याकडून मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी पाचशे गाड्यांचा ताफा मुंबईला रवाना झाला. निवडणुकीपूर्वीच दरवेळी मला डावलले जाते, को-, कुठलेही कारण न देता पद काढून घेतले जाते. वारंवार असे होत असल्याने मी हा निर्णय घेतला आहे, असं जगताप म्हणाले. तर याबाबत तुमचे मत आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.